रात्री 1 वाजता व्हॉट्सअपवरती मेसेज पडला, सर प्रचंड स्किन प्रॉब्लेमचा त्रास होतो आहे, रात्रभर खाजवते. जेव्हा तुम्ही जसं व्हिडिओमध्ये सांगितलं की जेव्हा रक्त निघते तेव्हाच मला रात्री झोप येते, त्यावरती काहीतरी उपाय सांगा. आता स्किन प्रॉब्लेमवरती जर उपाय सांगायचा असेल तर यूट्यूबवरती तुम्हाला हजारो व्हिडिओ मिळतील, हजारो टेक्निक मिळते की हे असं लावा, 5 मिनिटामध्ये तुमची खाज कायमस्वरूपी निघून जाईल. परंतु तसं होत नसते. त्यांनी सुद्धा सांगितलं मला त्या पेशंटने की मी मागील जवळपास 10 ते 15 महिन्यापासून यावरती ट्रीटमेंट घेत आहे, परंतु जशी ही औषधी गोळ्या ॲलोपॅथीच्या घेतो तशी उष्णता वाढत वाढत जाते, त्यापासून काही फायदा नाही. तात्पुरता मलम लावल्यानंतर फरक पडतो, परत जशा तसं सुरू होते. तर तुमच्याकडे जे औषध आहे, माझ्या एका मित्राने त्यांना सांगितलं होतं की जवळपास एकदा लावलं की परत लावायची गरज पडत नाही, असं यांच्याकडे मलम आहे. मी त्यांना सांगितलं फक्त ते मलमच नाही तर पोटातून घेण्याची काही अशी काही औषधं असतात, ते तुमच्या रक्तामध्ये साठलेली जी उष्णता आहे, जी घाण आहे, जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर पडले पाहिजेत. तुमचं रक्त हे शुद्ध, स्वच्छ आणि शांत झालं पाहिजे, तेव्हा कुठं तुमच्या त्वचेवरती ते दिसून येईल आणि तो स्किन प्रॉब्लेम ते पूर्णपणे नाहीसा होईल. आणि मग त्यांनी पुढील प्रोसेस सुरू केली. असं जर आपल्याला जर स्किन प्रॉब्लेमचा प्रचंड त्रास असेल तर आतापर्यंत मागील 7 वर्षापासून मी 100पैकी 100ही लोकांना स्किन प्रॉब्लेमवरती कायमस्वरूपी रिझल्ट दिलेला आहे. जे लोक 3, 4, 5, 10 वर्षापासून स्किन प्रॉब्लेमने परेशान आहेत, थोडंफार औषधी घेतात, थोडंफार फरक पडतो, परत स्किन प्रॉब्लेम सुरू होतो ऋतू बदल झाल्यानंतर, खाण्यापिण्यामध्ये चुकल्यानंतर, तर या दुष्टचक्रामधून जर तुम्हाला बाहेर निघायचं असेल तर आत्ताच दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचं नाव आणि तुमची समस्या लिहून पाठवा. आम्ही आपल्याला योग्य ते मार्गदर्शन व आवश्यकता असल्यास औषधीसुद्धा पाठवू शकतो.